भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर अंतर्गत, नागपूर शाखा उमरेड अंतर्गत आजचे नववे हवन विकेश भाऊ कोरडे यांच्याकडे पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या लाडक्या आपल्या वाराणसी आई यांना माझा प्रणाम. मंच, सर्व मंच त्यांना माझा नमस्कार. तसेच सेवक सेविका, बालगोपाल सर्वांना माझा आदरणीय नमस्कार. माझे मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या पतीला दारूचे व्यसन होते. ते दारूचे व्यसन असे होते की त्यांना दारूमध्ये बाहेरचं लावलेलं होतं. बाहेरचं इतकं लावलेलं होतं की म्हणजे त्यांना घरी कोणाची जाणीव राहिलेली नव्हती. नाही मुलाबाळांना ओळखण्याची त्यांना जाणीव, नाही पत्नीला, नाही घरचे आई वडील, कोणालाच त्यांना ओळखण्याची जाणीव राहिली नव्हती. आधी त्यांना व्यसन होते, पण असे होते व्यसन की 15 दिवसातून, एखादी महिन्यातून असे ती त्यांचं व्यसन होतं. आणि कामधंद्यात वगैरे असे कोणाच्या मित्रमंडळीमध्ये असे त्या राहत नव्हते ते. त्यांना दारूचे व्यसन असे लागले की रोज सकाळपासून जे दारू प्यायला लागले, त्यांची दारू ते उतरूच देत नव्हते. अर्धी रात्र झाली तरी दुसऱ्या मजल्याहून उडी मारून ते खाली दारू प्यायला जायचे. दारू म्हणजे त्यांना जेवण बिलकुल चालतच नव्हतं. दारूशिवाय ते राहतच नव्हते. 15-15 दिवस आंघोळ नव्हते करत, पण दारू पिणं त्यांना जरुरी होतं. अशी त्यांची दारू वाढली की दुकानामध्ये त्यांचं लक्ष नव्हतं. दुकान पूर्ण बंद करून कामापुरतंच कमाई करायची आणि आपली दुकान बंद करून दारू प्यायची आणि घरी पैसा देत नव्हते. 1-2 वर्ष माझ्या भावाने पूर्ण माझं, दोन मुलांचं आणि आमचं कुटुंब पूर्ण पालन पोषण केलं माझ्या भावाने. पण कधीच माझ्या भावाने असं म्हटलं नाही की नेहमी तुझं नेहमीच असं आहे, मी केव्हापर्यंत करू. सगळ्यांनी साथ सोडली, पण माझ्या भावानी आणि माझ्या बहिणीने माझी साथ सोडली नाही. सगळ्या कुटुंबाने सोडली, माझी सासूकडच्या सगळ्या कुटुंबाने साथ सोडली, पण त्यांनी नाही सोडली. आणि आज मला याची खुशी वाटत आहे की आज माझा भाऊ मार्गात आला. माझ्या भावाकडे आता 2-3 दिवस झाले, त्यांनी मार्ग घेतला आणि काकाजीकडूनच घेतला.
आणि आज तो पहिल्या चर्चा बैठकीला इथं उपस्थित आहे. माझे पती एवढे दारू प्यायचे की त्यांना म्हणजे कोणाची अशी सूद नव्हती. कुठं राहायचं, कुठं झोपायचं, कुठं किती पावसाला नाल्यात झोपणं, कुठं कचऱ्या काडीत, सगळं त्यांचं झोपण्याचं सगळं हे होऊन गेलं होतं. एक दिवस असा आला की पोळ्याची अमावस्या होती. पोळ्याची अमावस्येच्या दिवशी त्यांनी बुट्टेबोरी चौकामध्ये सिगरेट चोरी केली. सिगरेट चोरी केली, दारू पिऊन सिगरेट चोरी केली. त्या दुकानदारांनी एवढं त्यांना मारलं की पूर्ण बेहोश होतपर्यंत डोक्याला टाके लागले त्यांचे सात. आणि ज्यांनी मारलं त्यांनीच दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर त्यांनी त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट केल्याच्या नंतर टाके लावले, सात टाके लागले. त्याच्यानंतर पोलीस केस वगैरे सगळी झाली. पोलीस केस, पोलिसांनी मला फोन केला, मी तुरंत गेली आणि त्याच दिवशी त्यांना मुका मार लागलेला होता, ते काही डॉक्टरनी चेक केलं नाही आणि त्यांना सुट्टी देऊन दिली. सुट्टी दिल्याच्या नंतर घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर त्यांना उलट्या उलट्या व्हायला लागले, बेहोश होत गेले, फिट येत गेली. त्यांना समजलंच नाही की ते असे का करत आहे. दुसऱ्या दिवशी आणखी दवाखान्यात, असं करता करता दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर त्यांना डायरेक्ट ICUमध्ये टाकलं. मध्ये टाकल्याच्या नंतर ते थोडे बरे झाले आणि ज्यांनी मारलं त्यांनीच पूर्ण त्यांचा खर्च केला. त्यावेळेस त्यांना 70,000 लागले, 70,000 लागले. 70,000तून त्यांनी आमच्याकडून एकही रुपया घेतला नाही आणि 70,000 ज्यांनी मारलं त्यांनीच लावले. त्याच्यानंतर त्यांना ICUतून काढले, ते नॉर्मल झाले. नॉर्मल झाल्याच्या नंतर जो त्यांना बाहेरचा करणारा व्यक्ती भेटायला आला. भेटायला आल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या डोक्याचे टाके, त्यांची बांधणूक केली. त्याची बांधणूक केल्याच्या नंतर ते पूर्ण त्यांना होशच राहिला नाही. ते कोणालाच ओळखत नव्हते, आपण कुठे आहो कुठे नाही. दवाखान्यामध्ये कोणालाच ओळखत नव्हते. असे करता करता अशी वेळ येऊन गेली की डॉक्टरांनी त्यांना झोपेचे इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या, पण त्यांना काही 7 दिवस ते बिलकुल डोळा लावलाच नाही त्यांनी, डोळा लावला नाही. आणि त्याच्यानंतर असंच डॉक्टर म्हणे, यांना म्हणे दारूमुळे हे असे करत आहे म्हणे, यांना व्यसनमुक्तीमध्ये तुम्ही टाका म्हणे, व्यसनमुक्तीमध्ये टाका म्हणे. व्यसनमुक्तीमध्ये टाकायच्या आधीच मी सगळा विचार झाला होता. व्यसनमुक्तीवाल्यांना फोन केला, व्यसनमुक्तीवाले यायला तयार होते. त्याच्यानंतर मग तेवढ्यात ह्याच घर मालकींचा प्रणालीचा मला फोन आला की माझ्याकडे तिसरं मासिक हवन आहे, तर तू ये म्हणे. कारण की मी माझे पती दारू पित होते, त्याचे 6 महिने मी अगरबत्तीच लावत होती. नागपूरला जाऊन राऊत गुरुजी काकाजींनी मला शब्द दिला होता की तू अगरबत्ती लाव म्हणे, अगरबत्ती एकच अगरबत्ती लाव म्हणे, पण तुला वेळ लागेल म्हणे मार्गात यायला, म्हणजे तुला तुझे पती यायला मार्गात वेळ लागेल म्हणे, त्याच्यासाठी म्हणे तू अगरबत्ती लाव.
म्हणे, अगरबत्ती लावणे. मी 6 महिने अगरबत्ती लावली, पण माझ्या पतीत सुधारणा आली नव्हती. त्याच्यानंतर मला प्रणालीचा फोन आला की उद्याचं मासिक हवन आहे तर तू ये म्हणून. तर मी दवाखान्यामध्येच होती. तसंच मी म्हटलं, माझी अशी अशी सिच्युएशन आहे म्हटलं, मी का करू, मला काही समजत नाही म्हटलं, आता कुठं जाऊ, काय करू, मला आता काहीच या वेळेवर म्हणजे विचार करण्याची माझी शक्तीच नाही म्हटलं. ते म्हणे, काय करू नको म्हणे, थांब म्हणे. मग त्यांनी काकाजीला फोन लावला. काकाजींनी सांगितलं का 21 फुकाचं तीर्थ त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन द्या. दवाखान्यामध्ये नेऊन द्या म्हटल्यानंतर त्यांनी आणखी फोन केला की आज त्यांनी दारू पिली होती का? तर डॉक्टरनी स्वतः त्यांना दारू प्यायला दिली होती की झोपत नाही तर दारू जर दिली तर झोप लागन यांना, म्हणून तुम्ही यांना दारू द्या. तर त्यांना दारू दिली होती. आणखी काकाजीला फोन केला, काकाजी म्हणे दारू पिली तर तीर्थ काही देता येत नाही म्हणे. तर त्याच्यानंतर ठीक आहे म्हणे, घरी या, घरी आणलं. मग घरी आणल्याच्या नंतर विकेश भाऊ कोरडे आणि त्यांची पत्नी वगैरे आमच्याकडे आली. त्यांचा भाऊ आमच्याकडे आला आणि त्यांनी शब्द दिला, आम्हाला फक्त आजचा दिवस द्या म्हणे, आजच्या दिवसाच्या नंतर तुम्हाला का करायचं आहे तर करा म्हणे. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी एक शब्द घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना इथंच हवनामध्ये आणलं. तिसऱ्या त्याच दिवशी काकाजीकडे नेलं. काकाजीकडे नेल्याच्या नंतर काकाजींनी आणखी त्यांना वचन घ्यायला सांगत होते तिथं, वचन घे म्हणून. तर काकाजी ते वचन नव्हते घेत. काकाजी एक सांगत होते, आजपासून मी सर्व जुने विचार बंद केले असं म्हणायचे. ते 8 तारीखच म्हणत होते. 8 तारीख 9वा महिना हेच म्हणत होते. 8 तारीख 9वा महिना तेव्हापासूनच मी ज्योत लावीन हा शब्द त्यांचा होता. त्याच्यानंतर त्यांनी विचार केला होता म्हणते की मी इथून गेल्याच्या नंतर आज मस्त दारू पिईन. फक्त ते त्यांना तेवढं समजत होतं की मला दारू प्यायची आहे. त्याच्यानंतर ते तिथून बाहेर आले. मग त्या दिवशी दुसऱ्या दिवशी साफसफाईचे काकाजींनी कार्य दिले होते. 3 दिवसाचे कार्य दिले. साफसफाईच्या कार्यामध्ये त्यांनी इतका त्रास दिला की त्या टायमामध्ये मला विकेश भाऊ कोरडे, अनिकेत भाऊ ढोमणे आणि राहुल भाऊ जांभूळकर आणि चेतन सोनटक्के ह्या 4 लोकांनी माझ्या घरी राहून 4 दिवस मला सपोर्ट केला. माझ्या साफसफाईपासून माझ्या पतीकडे लक्ष देण्यापर्यंत त्यांनी इतका साथ दिला. मी त्यांचे मनापासून आभार मानते इथे आज. सगळं ते झाल्याच्या नंतर त्यांनी साथ दिला सगळं. माझ्या पतीला 4 दिवस पाहिलं, चौघा पाच जणांना ते आगुटत नव्हते, इतके त्यांनी इतकं म्हणजे सांभाळत नव्हते, एवढं त्यांच्या डोक्यामध्ये हे होते, इकडे तिकडे धागे शोधत होते, हा धागा बघ, तो धागा बघ. आम्हाला कोणाला धागा दिसत नव्हता, फक्त त्यांनाच तो धागा दिसायचा. त्याच्यानंतर त्यांनी असं केलं की रात्री बरोबर रात्री 8 तारखेच्या 12 वाजता बरोबर घरातून बाहेर निघले आणि इतक्या जोरात धावत गेले की चौघा जणाला ते सांभाळलेच नाही. दरवाजा एकटे इकडून सांभाळायचे आणि ते चौघ जण एक साईडून दरवाजा सांभाळायचे, तरी चौघा चौघांना ते दरवाजा सांभाळत नव्हते. ते इतके म्हणजे त्यांच्या एवढं त्यांना बाहेर लावलं होतं. असे काऊन करते म्हणून विकेश भाऊ कोट्यांच्या लक्षात आला की धागा धागा काळा पांढरा धागा म्हणते, तर हा धागा यांना टाके लावले तो तर नसेल. जेव्हा तो शब्द सुटला तेव्हा त्यांचे ते धागा धागा करणं त्यांचं बंद झालं. त्या शब्दाची सोडवणूक केली. एवढं त्यांच्या डोक्याचे टाके बांधण्यात आले होते. म्हणजे त्यांच्या एवढं त्यांना बाहेर लावलं होतं. असे काऊन करते म्हणून विकेश भाऊ कोट्यांच्या लक्षात आला की धागा धागा काळा पांढरा धागा म्हणते, तर हा धागा यांना टाके लावले तो तर नसेल. जेव्हा तो शब्द सुटला तेव्हा त्यांचे ते धागा धागा करणं त्यांचं बंद झालं. त्या शब्दाची सोडवणूक केली. एवढं त्यांच्या डोक्याचे टाके बांधण्यात आले होते. त्याच्यानंतर बरोबर रात्रीचे 8 वाजता ते घरून पळत गेले आणि रात्रीचे वर्धा रोडच्या उड्डाण पूलपासून ते ऑटोमॅटिक आपल्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर ते नॉर्मल झाले आणि त्या नॉर्मल 8 तारखेच्या नंतर त्यांनी स्वतः साफसफाई करू लागले. घरी आल्याच्या नंतर ते नॉर्मल झाले आणि त्या नॉर्मल 8 तारखेच्या नंतर त्यांनी स्वतः साफसफाई करू लागायला सुरुवात केली आणि आज माझा परिवार इतका सुखी आहे आणि हसत खेळत आहे. आणि मला असं वाटतं की आज माझ्या पतीला पण इथं बोलण्याची संधी मिळावी असं मला आज वाटत आहे. त्यांना पण आज काहीतरी बोलायला पाहिजे असं मला आज वाटत आहे. आणि ह्याच परिवारामुळे आज माझा परिवार सुखी आहे. मी त्यांचे आज आभार मानते. हेच बोलून माझी दोन शब्द कळत न कळत जर माझ्या बोलण्या चालण्यातून काही चुकी झाली असेल तर मला माफ करा. स्वयं भगवान बाबा हनुमानजीला मी माफी मागते, तसेच भगवान बाबा जुमदेवजीला मी माफी मागते आणि माझी लाडकी आई वाराणसी यायला मी माफी मागते आणि सर्व मंच आणि सेवक सेविका बालगोपाल यांना मी माफी मागून रजा घेते. नमस्कार.